आपल्या हक्काच रोखोक भूमिका मांडणार आपलं न्यूज चॅनल नांदणी सुपरफास्ट न्यूज घटना तुमची बातमी आमची उकरीडे गावाच्या सुपुत्राचा कैगा कारभार येथे कर्तव्यावर असताना विरमरण गावात शासकीय इतमामात अंत्यसंस्कार पार माण तालुक्यातील उकरीटे गावचे सुपुत्र व केंद्रीय औद्योगिक सुरक्षा दलातील सीआयएसएफ हवलदार शेखर भीमराव चगदार वय वर्ष एकोणपन्नास हे कर्तव्य बजावत असताना कैका कारभार कर्नाटक येथे हुतात्मा झाले या दुःखद घटनेमुळे ओकेडे गावाचं संपूर्ण मान तालुक्यावर शोककळा पसरली आहे शेखर जगदाळे यांचं पार्थिव गावात पोहोचताच ग्रामस्थांनी भव्य मिरवणुकीतून भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण केली वीर जवान शेखर जगताळे अमर रहे। भारत भारतमाता की जय अशा घोषणांनी संपूर्ण परिसर दणाणून गेला गावकऱ्यांनी पुष्पवृष्टी करून वीर जवानाला अखेरचा निरोप दिला अंत्यदर्शनावेळी पोलीस दलातील जवानांनी फेरीस हाणून मानवंदना दिली यावेळी ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे राष्ट्रवादीचे नेते प्रभाकर देशमुख प्रांताधिकारी उज्ज्वला गाडेकर नायब तहसीलदार श्रीकांत शिंडे पोलीस उपनिरीक्षक स्वाती थोंगडे तसेच कैगा कारवारचे अधिकारी एस व्ही तरवाल हवलदार संभाजी जांगळे सहाय्यक फौजदार कल्याण गायकवाड कॉन्स्टेबल राहुल वाजे आणि विविध क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते सर्वांनी पुष्पचक्र अर्पण करून शाब्दिक श्रद्धांजली वाहिली याप्रसंगी आजी माजी सैनिक संघटनेचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते यात पंडू कोकरे चंद्रकांत ढिंबरे श्रीमंत काळे शांताराम शेंडे महादेव इंदलकर दत्तात्रय धडांबे रामचंद्र इंदलकर भाऊसाहेब खराडे इंडियन एअरफोर्सचे उत्तमराव साळुंके शिवाजीराव फडतरे महादेव कोकरे आणि सतीश कोकरे यांचा समावेश होता हुतात्मा शेखर जगदा यांच्या पत्नी अंजली मुलगा अथर्व मुलगी श्रावणी आणि आई द्रुपदा यांना अंत्यसंस्कारावेळी अश्रू अनावर झाले होते गावातील प्रत्येकाच्या डोळ्यात अश्रू आणि अभिमानाचा मिलाप दिसून येत होता शेखर जगदाळे हे सुस्वभावी मनमिळाव आणि गावाशी घट्ट नाते असलेले व्यक्तिमत्व म्हणून सर्वांना परिचित होते आठवडाभरापूर्वी त्यांनी गावाला भेट देऊन सर्वांची विचारपूस केली होती मात्र शनिवारी रात्री कंपनीच्या गेटचा लोखंडी भाग अचानक डोक्यावर पडल्यानं त्यांचा जागीच मृत्यू झाला कैगा कारवार येथे सैन्य दलाच्या उपस्थितीत मानवंदना दिल्यानंतर त्यांचा पार्थिव उकरडेला आणण्यात आला सोमवारी सकाळी नऊ वाजता शासकीय इतमामात अंत्यसंस्कार पार पडले यावेळी संपूर्ण परिसराने वीर जवानाला सलाम देत त्यांना अखेरचा निरोप दिला अशा ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या नांदणी सुपरफास्ट न्यूज या युट्यूब चॅनलला ला लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका नांदणी सुपरफास्ट न्यूज घटना तुमची बातमी आमची